मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ pin code number, mobile number आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याला सुरुवात करत असताना आपण बघूया आज काय आहे, कोणता विषय घ्यावा आपण. तर विषय आज आहे की मंगळदोष. मंगळदोषाचे फार परिणाम आणि मंगळदोष कशाला म्हणतात, मंगळदोषाची स्थिती काय असते, मंगळदोष असला तर काय विवाहाच्या वर परिणाम होतात आणि मंगळदोष हा कसा मानण्यात यावा, मंगळदोषाविषयी फारशी जाणकारी जनतेला पण नाही आहे आणि फारशी जाणकारी ज्योतिष वर्गाला पण नाही आहे. कारण मंगळ हा अशुभ ग्रह आहे असं जर आपण मानलं तर तो पापग्रह आहे, अशुभ ग्रह आहे हे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने बरोबर आहे. परंतु पापग्रह असताना त्याचे गुण पण आहे. आपल्याला शूरत्व देतो तो मंगळ, आपल्याला शौर्य देतो तो मंगळ, आपल्याला धाडस देतो तो मंगळ, आपल्याला स्पष्ट वक्तेपणा देतो तो मंगळ, आपल्याला सत्यपणा वागण्याचा कार्य देतो तो मंगळ. मंगळ भूमीचा कारकग्रह आहे, मंगळ वास्तूचा कारकग्रह आहे, मंगळ पृथ्वीचा कारकग्रह आहे, मंगळ शेतीचा कारकग्रह आहे, मंगळ पोलीस खात्याचा कारकग्रह आहे, मंगळ सैन्याचा का कारकग्रह आहे. मग एवढं जर मंगळ नसला तर मग एवढे वस्तू आपल्याला लाभणार नाही. मंगळ प्रत्येकाच्या कुंडलीत हा असतोच. मंगळाव्यतिरिक्त कुंडली कोणाचीही नाही. देवादिकांची कुंडली आपण काढली तरी ती मंगळाचीच निघेल, म्हणजे मंगळ दोषाची निघेल असं नाही, त्यात मंगळ असेलच, पण त्याचे परिणाम काय होतात हे आपण बघायला हवे. आता माझी स्वतःची पत्रिका मंगळाची होती आणि विवाहस्थानात मंगळ होता. विवाहस्थानात मंगळ असताना खऱ्या अर्थाने माझा विवाह व्हायला नको, परंतु विवाह झाला. कारण मी हा जो मंगळ आहे तो विवाहस्थानात संसारस्थानात शौर्यकारक मंगळ आहे. मी शून्य होतो, माझ्याजवळ काहीही नव्हता, काहीही घरदार नसलेला मी मनुष्य, परंतु स्वतःच्या कर्तृत्वावर शिक्षण घेतलं, कार्य केलं, शिक्षकी पेशा पण केला, कारकुनी पेशा पण केला, लोकन्यायाधीश पण झालो, ट्रेसर पण झालो आणि उत्कृष्ट कारागीर पण झालो सोन्या चांदीचे.
जग मी प्रत्येक क्षेत्रात यश मिळवलेलं आहे, कुठेही अपयश मला लाभलेलं नाही. आणि त्याचप्रमाणे माझी पत्नीच मंगळाची नव्हती, परंतु ती वृश्चिक राशीची होती. तिचा स्वामी मंगळ होता. माझी पण वृश्चिक राशी, माझा स्वामी पण मंगळच आहे. आमची एक नाडी होती. एक नाडी असताना एक नक्षत्र होतं, म्हणजे चरण वगैरे सगळं एक होतं. विवाह व्हायला नको, परंतु विवाह झाला आणि सुखाचा विवाह झाला, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. निर्मलाला नतमस्तक केल्याशिवाय मी कार्याचा आरंभ करू शकत नाही, म्हणून माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. मंगळाची तिची पत्रिका नाही, माझी मंगळाची पत्रिका. संसार सुखाचा, दोन मुलं, चार नातू आणि पणती पण आहे, एक नात पण आहे. असे हे कार्याचं असं असं असताना सुखाचा संसार. आजही मी कार्यरत आहे, शहात्तर वय आहे. पत्नी दे गेल्याचं दुःख आहे, अतोनात दुःख आहे, परंतु तो मी झेलून राहिलो आहे. कारण त्याचं निधनाच्या पूर्वी दोन मिनिट अगोदर तिने माझ्याकडनं वचन घेऊन घेतलेलं होतं की तुम्हाला हे कार्य करावं लागेल, म्हणून मी करतो आहे. तर मंगळ हाच मंग आपल्याला कुठून आला हे बघायला हवं. मंगळ सप्तमस्थानामध्ये असला, मंगळ अष्टमस्थानात असला, मंगळ चतुर्थ स्थानात असला, मंगळ उदयमानात असला किंवा मंगळ बाराव्या स्थानात असला की मंगळाची पत्रिका मानण्यात येते. परंतु ती मंगळाची पत्रिका हे ढोबळ मानानं झालेलं आहे. आता मंगळ कुठून आला आहे, कुठे थांबला आहे आणि कुठे जाणार आहे हे बघायला हवं. आता मी माझं उदाहरण तुम्हाला देतो की मी चारधाम यात्रा करून आलो आणि माझ्या कार्यालयात बसलो तर तुम्ही काय कराल? तुम्ही माझ्या भेटीला याल, नमस्कार कराल. आपल्या जीवनामध्ये जेव्हा चारधाम होतील तेव्हा होतील, पण आज गुरुजींचे नमस्कार करून थोडा पुण्याचा लाभ घेऊया असं तुम्ही म्हणाल, असं तुम्ही कार्य कराल. आणि मीच जर मशानभूमीत अंत्ययात्रेतून आलो तर तुम्ही काय कराल? माझी स्थिती बदलेल, माझ्याविषयी तुमचं जे मत आहे ते पण बदलेल. मग मला अगोदर स्नान करावं लागेल, मारुतीचं दर्शन घ्यावं लागेल आणि मग मला तुम्हाला समोर भेटी भेटीला यावं लागेल. म्हणून येण्याचे मार्ग, जाण्याचे मार्ग, स्थिरावण्याचे मार्ग हे बघायला हवे. मंगळ जर कर्तव्यस्थानातून आलेला असला तर तो शूरवीर असतो. मंगळ जर धनस्थानातून आला तर तो भूमिपुत्र असतो. मंगळ जर चतुर्थ स्थानातून आला तर आईकडनं शौर्यगुण मिळतात. मंगळ जर पितृस्थानातून आला तर पितृस्थान स्थानातून पितृगुण आपल्याला लाभतात. मंगळ लाभ आणि भाग्यस्थानात असला तर जमिनीपासून लाभ होतात, सिव्हिल इंजिनिअरिंगचे लाभ होतात.
कृषी अधिकारी होतात, पोलीस अधिकारी होतात, सैन्यक अधिकारी होतात, यश मिळवतात, धाडस मिळवतात. अपयश यांना माहीत नसते. कुठलीही परिस्थिती, कशीही परिस्थिती हो, याच्यातून हे उदयमान होतात. जशी माझी गोष्ट आहे स्वतःची, मी शून्यमत होतो, काही काळ मध्यंतरी गेला, आजही टेन्शनमध्ये आहे, काही काळ जात आहे, पण मी माझं कार्य सोडत नाही आहे. बुद्धी माझी शाबूत आहे. कारण माझ्या पाठीमागे माझे गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर आहे आहेत, त्या पण मंगळाच्या, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ. आणि खरोखर तिचं निधन झालं तरी ती शक्ती माझ्यामध्ये आहे. तिची शक्ती माझ्यामध्ये सामावली झाली असल्याकारणाने मी दुप्पट वेगाने आता कार्य करतो आहोत. हे पण तितकंच खरं, पण एकटा आहे हे पण तितकंच खरं. साह्याला कोणी नाही, प्रत्येक कार्य मला करावं लागते. मंगळ हा कुंडलीमध्ये विवाहस्थानी अडथळा आणणारा आहे असं तुम्ही समजू नका. जाणकार ज्योतिषी जे आहे त्या जाणकार ज्योतिषाकडे पहिले आपली कुंडली दाखवून द्या. लग्नाच्या अगोदर, विवाहस्थळं शोधण्याच्या अगोदर कुंडली आपली काढून घ्या आणि मंगळ कितपत दोषकारक आहे कितपत नाही, आणि विवाह बघताना मग समोरची व्यक्ती जी आहे, मग तर स्त्रीची असो पुरुषाची असो, स्त्रीला पती हवा असेल तर त्याची पत्रिका कशी हवी, पुरुषाला पत्नी हवी असेल तर पत्नीची पत्रिका कशी हवी, हे जाणकार ज्योतिषाशिवाय आपल्याला यश मिळणार नाही, आपल्याला समजणार नाही. मग काय होते, सर्वसाधारणपणे कोणाला काही समजत नाही, अरे मंगळाची पत्रिका चांगले सगळं समजते, एकमेकाला पसंतीसुद्धा असते, नातेसंबंधातील लोक असतात, पाहिलं देखलेलं स्थळ असते, परंतु केवळ एका गोष्टीमुळे मंगळाची पत्रिका आहे, नको रे बाबा. आणि मंगळ मग असल्या मग काय होते की मग चांगली स्थळं निघून जातात. आणि चांगली स्थळं अशी जर निघून गेली तर वय वाढते आणि मग पुन्हा समस्या निर्माण होते आणि मग वाटेल तसा समझोता करून मग विवाह करावा लागतो. याच्यासाठी जाणकार ज्योतिषाची आवश्यकता आहे. वैद्यक क्षेत्रामध्ये जाणकार डॉक्टर हवा, लबाडणारा लुबाडणारा असा डॉक्टर नसो. आज त्या क्षेत्रामध्ये काय झालेलं आहे मला अनुभव आहे. म्हणून जाणकार ज्योतिष आपल्याला बघायला हवा आणि आपण पूर्ण कुंडली करून घ्यायला हवी. पुष्कळशे लोक काय करतात की विवाहस्थळ बघावा, कधी विवाह होईल, कसा होईल, कुठल्या दिशेला होईल, काय होईल, एवढंच विचारतात आणि मी त्याप्रमाणे आम्ही करूनही देतो, कारण तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्हाला करणं भाग आहे. पण परिपूर्ण पत्रिका केली की आपल्याला ते शेवटपावतर संसार कसा होईल, काय होईल याचं ज्ञान होते. विवाहस्थळाचा प्रश्न जर आला तर स्थळ कुठल्या दिशेचं आहे, किती अंतरावरचं आहे, दोघाच्या वयामध्ये किती अंतर असेल, स्वभाव किस कसा असेल, आरोग्याच्या दृष्टीने कस तो स्थळ कसं असेल, अफेअर आहे, प्रेम आहे, लफडा आहे, अल्पायुषी आहे, एखादा रोग आहे, अघटित आहे, काही अघटित योगात कार्यरत आहे, काहींच्या याच्यामध्ये नपुसक योग आहे का हे बघायला हवं, कारागृह योग आहे का हे पण बघायला हवं, त्याचा व्यवसाय काय आहे हे पण बघायला हवं, तो किती उन्नती करतो हे पण बघायला हवं, तो नोकरीवाला आहे, व्यवसायवाला आहे, शेतीवाला आहे, भूमिपुत्र आहे, अजून काही व्यवसाय आहे, हे सगळं बघ आम्ही तुम्हाला जाणकार ज्योतिषाच्या या नात्याने कर्तृत्वाने आम्ही कर्तव्य करून आम्ही तुम्हाला विवाहासंबंधी पूर्ण ज्ञान देतो. आम्ही एवढं ज्ञान देतो की तुम्हाला पूर्ण माझं हे वाचल्यावर तुम्हाला विचारणंसुद्धा काम नाही पडत, गरज पडत नाही. सासूसुनाचे संबंध, संततीचे संबंध, प्रेमविवाहाचे संबंध, आरोग्याचे संबंध, आयुष्याचे संबंध, कोर्ट कचेरीचे संबंध, चालणे, बोलणे, वागणे, वर्ण, रंग, एवढं आम्ही तुम्हाला देतो. पण हे जाणकार ज्योतिषाशिवाय कोणी सांगू शकत नाही, एवढं लक्षात घ्या. पण हे आम्ही जन्मकुंडलीच्या माध्यमातून नाही करत, आम्ही विवाहाची कुंडली वेगळी मांडतो. तुम्ही जर कुंडली पाहिली, कॅम्प्युटरमध्ये पाहिलं तर लग्न कुंडली येते, तर ती लग्न म्हणजे तो शब्द चुकीचा आहे, मी वारंवार सांगतो, ती उदयमान कुंडली आहे, लग्न कुंडली नाही, विवाहाची कुंडली मुळीच नाही. विवाहाची कुंडली वेगळी असते, ती काढायला जाणकार ज्योतिषी हवा असतो आणि त्याच्यातूनच आपल्याला भाष्य कळते की विवाह कसा होईल. विवाह हा एका क्षणाचा किंवा एका दिवसाचा हे कार्यरत नाही आहे. विवाह आपल्याला आयुष्यभर करायचा आहे आणि मग त्याच्यातून घटस्फोट झाला, कोर्ट कचेरीचे प्रसंग निर्माण झाले आणि एवढंही असून आता आपल्याला संततीविषयी पण त्याच्यातून बघायला हवं, संतती होणार आहे की नाही, पहिली संतती, दुसरी संतती, तिसरी संतती. तसं पत्र तर अष्टपुत्र सौभाग्यवती हा आशीर्वाद असतो, परंतु ती स्थिती आता राहिली नाही. एक किंवा दोन, मग एक किंवा पण आता एक किंवा दोन असताना तरी मी कमी चार बघतो, कारण पहिलं जर धोक्यात असलं, दुसरं धोक्यात असलं, तर मग तिसरं काय, चौथं काय हे बघायला हवं. आता हे एकाच्या भावनेतून निर्णय नाही, पहिलं अपत्याचं क कुंडली वेगळी असते, दुसऱ्या अपत्याचं कुंडली भाव वेगळे असतात, तिसऱ्या अपत्याचं कुंडली भाव वेगळे असतात, चौथ्या अपत्याचे कुंडली भाव वेगळे असतात. हे असत असताना मग आपल्याला आरोग्य पण बघावं लागतं की समोरच्या स्थळाचं आरोग्य कसं आहे, काय आहे, त्याला आयुष्य आहे का नाही आहे, त्याला धोके कोणते आहे, एखादा अघटित रोग रोग आहे काय. माझ्याकडे एक सकाळी पत्रिका आली होती, मी त्यांना सांगितलं होतं की हे स्थळ नपुसकाचं आहे, पण त्यांना ऐकलं नाही कारण आपसातलं होतं. आणि आज मात्र ते रडत रडत आले, आता काय करावं. म्हटलं आता काय करतात ते तुम्हीच तुमचं ठरवा, मी काय सांगणार आता, दोघांची मर्जीने काय होत असेल ते करा, हे त्याला दुसरा इलाजच नाही. असो, तर कुंडलीच्या भावनेतून परीक्षण करताना आपल्याला कळते विरक्त भावाचा आहे. काही लोक काय करतात की लग्न झालं वगैरे झालं, दोन एखादी मुलं गेलं झालं की मग संन्याशी होऊन जातात, विरक्त होतात. असे पण उदाहरणं पाहायला मिळतात. नपुसक असला तर नपुसक लपवण्यासाठी मग ते साधू संतही झालेले असतात, असंही आपल्याला बघायला मिळते. कार्यहीनता असल्याकारणाने तो मग घरातच झोपून राहतो, घरातच बसून राहतो आणि मग बाईला नोकरी वगैरे करावी लागते. काही छुपे व्यसनं असतात जे काही दाखवले जात नाही आणि सांगितले जात नाही आणि आपलेच नातेवाईक ते लपवतात, कारण त्यांना लग्न करून घ्यायचं असते. पण हे जाणकार ज्योतिष असलं की आपल्या कुंडलीचं तुम्ही संपूर्ण कुंडली मात्र करा, हे लक्षात घ्या वारंवार, की आपल्याला कळते. आपली कुंडली तर करायची, पण त्या दुसऱ्या स्थळाची पण कुंडली करायची. आता माझ्याकडे आले होते धुरखेड्याचे व्यक्ती, त्यांना स्थळ आलं होतं, त्यांनी स्पेशल कुंडली त्या स्थळाची केली. म्हणजे गुणमिलनामध्ये ठरत होतं, पण कुंडली ज्या वेळेला पाहिली त्यावेळेला धोक्याची सुंचा सूचना देत होते, ग धोक्याची घंटा वाजत होते आणि शेवटी ते नकार झाला. त्यानंतर मागच्या हप्त्यामध्ये एक अशी कुंडली आली होती की मृत्यू षडाष्टकाची कुंडली आली होती. मृत्यू षडाष्टक म्हटलं की लोक घाबरतात, परंतु ते दोघंही माझ्याचकडचे होते आणि त्यांच्याजवळ मी त्यांनी कुंडल्या करून दिलेल्या होत्या. आता दोघंही दीर्घायुषी होते. मग दीर्घायुषी असताना मृत्यू षडाष्टक हा योग होतच नाही. आणि मग त्यांचा विवाह झाला, सुखात संसार आहे, आयुष्यमान आहे, काही नाही काही नाही. एक कलकत्त्याची व्यक्ती माझ्याकडे आली होती. मी ज्या वेळेला माझ्या बाईंना नमन करत होतो, ते चाळीस वर्षापूर्वी आले होते, ते अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या वयाचे होते. चार वर्षाने पत्नी कमी होती. दुःख पाहून ते कलकत्त्याहून माझ्याकडे आले. मला कपडे गिपडे वगैरे त्यांनी केले, दुःख माझं कमी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी मला एक सांगितलं की आम्ही अजून पावतर फोटो काढले नाही, पण तुम्ही आम्हाला दिशा दिली तर आम्हाला चांगला फोटोग्राफर इथे आहे, तुम्ही जो काढला आहे त्याच्याकडून. मग त्याच्याकडून त्यांचे दोघांचे फोटो मी काढून घेतले. रावेरला ललित महाजन म्हणून आहे, उत्कृष्ट फोटोग्राफर आहे. तो फोटो माझ्या फिल्मवर होता. तो फोटो फिल्मवर असताना तो कोणीही करून देत नव्हतं, पण त्या ललित महाजनने तो करून दिला. चाळीस बाय चाळीसचा फोटो आहे, पोस्टर आहे मोठं. एवढा फोटो कोणीही लावत नाही, पण मी लावलेला आहे. मी माझ्या झोपण्याच्या खोलीच्यामध्ये, आता बेडरूम शब्द वापरणं ग गैर आहे, चार फोटो आहे, मोठे फोटो फोटो आहे, लहान फोटो नको, कारण माझी पत्नी मोठी आहे, मी पण मोठा आहे. आईवडिलांचे फोटो मोठे असावं हे मी पहिलेपासून तुम्हाला सांगतो आहे. आईवडिलांच्या फोटोपेक्षा इतर कोणाचेही फोटो असले तर ते लहानच असावे, मग तो साधू असो, महाराज असो, कोणीही असो.
कारण आईवडील हे दैवत आहे, तेहतीस कोटी देव त्याच्यात समावलेले आहेत. आणि मग त्यांनी फोटो काढला आणि मग इथून ते घेऊन गेले. आणि मग चला म्हटलं, एवढा तरी परिणाम झाला, यश आलं, आनंदित झालो, समाधान झालो. आता हे सगळं काय आहे की आमच्या कुंडली ज्या आम्ही कुंडली मिलन जे केलं ते एकशे पंचवीस टक्क्याच्या वर जुळत होतं. एक नाडी, एक नक्षत्र, एक राशी, एक स्वामी, तरी मात्र कुंडली मात्र एकशे पंचवीस टक्क्याच्या वर जुळत असल्याकारणाने आमचा संसार हा सुखाचा झाला. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो की मंगळाची आहे म्हणून पत्रिकेला नकार देऊ नका. चांगलं स्थळ आहे, पसंत आहे, दोघांचा होकार आहे, तर मग दोघांच्या कुंडल्या काढून निर्णय घेणं काय अवघड आहे. थोडासा खर्च येईल पण तुमचं आयुष्याचं कल्याण होईल हे बघायला पाहिजे. नुसतं प्रश्न विचारू नका, कुंडली काढून वेगळं गोष्ट आहे. Sonography, M R I, C T scan, radiology, अगदी वरचं प्रगत ज्ञान जसं आहे तसं ज्योतिषशास्त्रामध्ये जाणकार ज्योतिषाकडनं कुंडली काढून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपला विवाह संसार हा सुखाचा होतो. बरं, आपला संसार सुखाचा आहे असं नाही, त्याच्यासोबत सासू सासरे आईवडील आहे, त्याच्यापुढे संतती होणारी आहे, त्याच्यानंतर संतती कशी होणार आहे, काय होणार आहे याचं मार्गदर्शन पण आपल्याला त्याच्यातून मिळणार आहे. आणि दोघांचा संसार सुखाचा झाला की सगळं मग कुटुंब हे सौख्यकारक होते. पुष्कळशे आपण बघत असताना आज काही विरोधात्मक वादावादीचे संसार होतात, ते चुकीचे आहे, म्हणून ते करणं जरुरीचं नाही आहे. म्हणून मी नेहमी सांगतो तुम्हाला की कुंडली मिलन तर केलंच पाहिजे, पण प्रत्यक्ष दोघांच्याही कुंडल्या काढणं हे अत्यंत आवश्यक आहे. मंगळाला घाबरू नका, मंगळाची पत्रिका म्हणून प्रथमतः नकार देऊ नका, जाणकार ज्योतिषाकडनं बघून घ्या आणि नंतरच मग आपण ठरवा. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.